नमस्कार. अक्षय अचानक हॉटेलमधून गायब झाल्यामुळे रमा खूपच अस्वस्थ झालेली असते. पण अक्षयने रमासाठी एक छान अशी चिठ्ठी लिहून ठेवलेली असते. तो तिला म्हणालेला असतो, रमा, मी तुझ्यासाठी खास ड्रेस आणलाय, तो ड्रेस घाल, छान अशी तयार हो आणि मी सांगितलेल्या ठिकाणी येऊन उभी राहा. तेव्हा रमा खूपच खुश झालेली असते आणि तिने तो ड्रेस घातलेला असतो. इकडे अक्षय मात्र घरी आलेला असतो. त्याच वेळेला भानुमती आजी समोर उभी असते. भानुमती आजीला बघून अक्षयला खूपच मोठा धक्का बसतो. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय मला माफ कर, माझं चुकलं. खरं तर ही भानुमती बोलते, ही सगळी प्रॉपर्टी माझी आहे, पण खरं सांगायचं तर तुला स्वतःला माहिती आहे ही प्रॉपर्टी माझी आहे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, अरे चाललंय काय तुमचं? या घरात नुसते प्रॉब्लेमच असतात. अरे कधी मला शांतपणे जगू देणार आहात की नाही? मला तर कळतच नाही की या घरात माणसं राहतात की कोण. तेव्हा मात्र पार्वती आजी अक्षयला म्हणते, अक्षय मला कळतंय रे, कळतंय सगळं, तुला खूपच दुःख होतंय मला समजतंय, पण अक्षय प्लीज समजून घे ना. आता खरी इथे रमाची गरज आहे, कारण फक्त आणि फक्त रमाच या भानुमतीला सरळ करू शकते. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, बस झालं आजी, बस झालं. अगं किती त्या पोरीने कष्ट करायचे, अगं तिच्या आयुष्यात कधी आनंद आहे की नाही? अगं प्रत्येक वेळेला तिने याच गोष्टी करत बसायचं का? अगं स्वतःच्या मनाला विचार ना. आत्ताच हे रेवा प्रकरण झालं, रेवा प्रकरण संपत नाही तोपर्यंत ही भानुमती आजी काय चाललंय काय? हे घर आहे की काय आहे? नाही, मला या घरात राहायचंच नाही, मला या घरातून कायमचंच जायचं आहे. त्यापेक्षा मी काय करतो माहिती आहे का, तुम्ही सगळ्यांनी इथे काय करायचंय ते करा, त्यापेक्षा मी आणि रमा वेगळीकडेच राहतो. असं बोलल्यावरती मात्र पार्वती आजी आणि सगळेजण खूपच अस्वस्थ होतात. त्याच वेळेला लगेच आनंददादा बोलतो, अक्षय अरे तू जर का गेलास तर आम्ही काय करायचं, आम्ही कसं जगायचं तूच सांग ना. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, दादा प्लीज, अरे मी रमाला तिकडे एकटीला ठेवून आलोय, ती बिचारी घाबरेल, ती काय विचार करेल, तू जरा विचार कर ना. तेवढ्यात मात्र तिथे रमा आलेली असते आणि रमा बोलते, मी काही विचार करणार नाही. अहो माझी जास्त गरज माझ्या घराला आहे, मी माझ्या घरात पाहिजे, तुम्ही मला तिथे का ठेवून आलात? तुम्ही जर का मला इथे आणलं असतं तर बरं झालं असतं, तुम्ही माझ्याशी असं का वागलात बोला ना. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, रमा मी तुला सांगितलं होतं ना, तुला इथे यायची गरज काय होती? तेव्हा मात्र रमा बोलते, मग मी काय करायचं होतं तुम्हीच सांगा, मी इथे यायचं नाही तर कुठे जायचं होतं? मी इथे आले तेच योग्य केलं, कारण तेच योग्य होतं. खरं सांगायचं तर माझंच चुकलं, मी तेव्हाच तुमच्यासोबत इथे यायला पाहिजे होतं.
त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, रमा तू सुद्धा माझं ऐकायचंच नाही का ठरवलंयस? असं का वागतेस तू रमा? तुला माझं काही ऐकायचंच नाहीये का? प्रत्येक वेळेला तुझंच मी ऐकायचं, तू माझं कधीच ऐकणार नाहीस. तेव्हा रमा बोलते, अहो असं काय करताय तुम्ही? अहो आपल्या घराला आपली गरज आहे, तिथं आपण आपल्या आपल्या गोष्टींचा विचार का करायचा? आपल्यासाठी आपली लोक महत्वाची आहेत. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, अगं हो, पण या माणसांना नीट राहताच येत नाही, प्रॉब्लेमवर प्रॉब्लेम तयारच असतात. आता ही भानुमती आजी बघ ना. तेव्हा मात्र रमा येते आणि रमा भानुमतीच्या पाया पडते. तेव्हा मात्र भानुमती तिला आशीर्वाद देते. तेव्हा भानुमती रमाच्या डोक्यावरून हात फिरवते आणि भानुमती रमाला बोलते, रमा खरं सांगू का, तुझ्याबद्दल लय ऐकलं होतं पोरी, या घराला जोडणारी तू आहेस, पण आज प्रत्यक्षात भेटून मात्र खरंच असं वाटतंय की तुझ्याबद्दल जे जे ऐकलं ना ते अगदी खरं होतं, काही चुकीचं नव्हतं. आणि मला या गोष्टीचा खरंच खूप अभिमान वाटतोय. आज मला खूप बरं वाटतंय, एवढं बरं वाटतंय की मी तुला सांगू शकत नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, बस झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. रमा चल आपण निघूया. तेवढ्यात पार्वती आजी अक्षय जवळ जाते आणि अक्षयला म्हणते, अक्षय प्लीज मी तुझ्या समोर हात जोडते, पण प्लीज तू असा डिसिजन घेऊ नकोस. आता खरी गरज तुमची इथे आहे, प्लीज समजून घे अक्षय. तू जर का असा निर्णय घेतलास तर खूपच चुकीचं होईल. रमा तू तरी समज ना. तेव्हा मात्र रमा बोलते, पार्वती आजी तुम्हाला हात जोडायची गरज नाही, कारण मुळात मी इथून कुठेही जाणार नाही. माझ्या घराला गरज असताना मी कशी जाईन इथून? तुम्ही प्लीज अजिबात काळजी करू नका, मी या घरातच थांबेन. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा म्हणजे तू माझं ऐकायचंच नाही ठरवलंयस म्हटल्यावरती मी तरी काय बोलणार? पण एक गोष्ट लक्षात ठेव रमा, तू जे काही बोलतेस ना ते योग्य बोलत नाहीस आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. आज तुझ्या सगळ्या गोष्टींवरती मी काय तो एकदाचा पडदा टाकणारच आहे. तू बोल, तू माझ्यासोबत येतेस की तू इथे राहणार आहेस? तेव्हा मात्र सीमा अक्षयला बोलते, अक्षय प्लीज हट्टीपणा करू नकोस. अरे खरं तर तू शहाणा मुलगा आहेस, प्रत्येक वेळेला तू घराला जोडून ठेवण्याचा विचार करतोस आणि आज मात्र घराला तुझी गरज आहे तेव्हा मात्र तू पाठ फिरवतोस. असं का वागतोयस तू अक्षय? तेव्हा मात्र अक्षय बोलतो, कारण आई मला कंटाळा आला. या घरात प्रॉब्लेमवरती प्रॉब्लेम येतच असतात. या घरातली लोक शांत बसतच नाहीत आणि आम्हाला शांत जगू देत नाही.
माझ्या रमाला आनंद आहे की नाही? तिच्या आनंदाचा कोणीच विचार करत नाही. प्रत्येक वेळेला सगळेजण सगळ्यांचाच विचार करतात, पण माझ्या रमाचं काय? तिचा तरी कुणीतरी विचार करा. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, अक्षय प्लीज असं नको ना करूस, प्लीज समजून घे, एक शेवटची संधी दे आणि या घराला जोडण्याचा प्रयत्न कर, कारण याच घराला जर का कोणी जोडू शकतं तर फक्त फक्त रमा. तेव्हा रमा पार्वतीच्या जवळ जाते आणि पार्वती आजीला म्हणते, आजी तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आहे ना, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तरी या घरावरती कोणताच संकट येऊ देणार नाही. मग ते कोणतंही संकट असेल तरी सुद्धा मी ढाल बनून इथे उभी राहील. तेव्हा मात्र पार्वती आजीला खूपच आनंद झालेला असतो. इकडे रमा अक्षयला समजवत असते, ती म्हणत असते, अहो मला कळतंय. त्यावेळेला रमाला अक्षय बोलतो, खरंच तुला समजतंय? अगं आपल्या दोघांना टाइम स्पेंड करायचा होता, पण खरं सांगायचं तर तुझ्या या मूर्खपणामुळे आपल्याला तो टाइम स्पेंड करता येणार नाही. मला तर तुझं हे वागणंच आवडलं नाही, तू असं का वागतेस? प्रत्येक वेळेला तुझ्या या वागण्याचा मला कंटाळा आलाय, तुझं हे वागणं मला अजिबात आवडलेलं नाही, जरा तरी समजून वाग ना. तेव्हा अक्षय असं बोलल्यावर रमा बोलते, मला कळतंय, पण आपल्या दोघांना आयुष्य पडलंय, आपण दोघं एकत्रच राहणार आहोत, इथे सुद्धा मी तुमच्या सोबतच असणार आहे, कायम तुमच्या सोबत असणार आहे. पण आपल्या घराला जर का आपली गरज असेल तर आपण आपला विचार करायचा की आपल्या घरच्यांचा. पार्वती आजींचा विश्वास आहे माझ्यावरती आणि तो विश्वास मला सार्थक ठरवायचा आहे. प्लीज प्लीज तुम्ही असं करू नका, प्लीज समजून घ्या ना. तेव्हा मात्र अक्षय रमाला बोलतो, रमा खरंच तुला मानलं पाहिजे, स्वतःच्या आनंदापुढे तुला खरं तर विचार करायला पाहिजे, पण तुझा आनंद मात्र तू विचारातच घेत नाहीस. तुला दुसऱ्यांचा आनंद महत्वाचा, दुसऱ्यांच्या आनंदापुढे तुला स्वतःचा आनंद काहीच नसतो रमा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा भानुमतीला वटणीवर आणू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.